आज आपण जाणून घेऊया कामाच्या ठिकाणी येणाऱ्या मणक्याच्या समस्यांना प्रतिबंध करण्यासाठी काही अर्गोनॉमिक टिप्सबद्दल. आजकालच्या वेगवान वातावरणात कामाच्या ठिकाणी आपला आराम आणि सुरक्षितता सुनिश्चित करणे हे महत्त्वाचे ठरले आहे. कामाच्या ठिकाणी आपल्या डेस्कची उंची आपल्या हाताचे कोपरे नव्वद अंश कोनात राहतील एवढी असावी. तसेच खुर्चीला मानेच्या आणि कमरेच्या मणक्याला योग्य सपोर्ट असावा. खुर्चीवर बसताना आपले पाय जमिनीवर सपाट असावेत. स्क्रीनवर काम करत असताना मॉनिटर हा डोळ्यांच्या पातळीवर म्हणजेच आय लेवलला असावा. यामुळे डोळ्यांवर आणि मानेवर येणारा ताण कमी होतो. आपल्या हातांवर तसेच मनगटांवर ताण कमी करण्यासाठी अर्गोनॉमिक कीबोर्ड आणि माऊसचा वापर करावा. या दोन्ही गोष्टी आपल्या कोपऱ्यांच्याच उंचीवर ठेवाव्यात. सलग काम करत असताना साधारण प्रत्येक तासाला नियमित ब्रेक घेणे महत्त्वाचे ठरते. ब्रेक दरम्यान उभे राहून चालल्याने, स्ट्रेचिंग केल्याने ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यासाठी आणि स्नायूंचा थकवा कमी होण्यासाठी मदत होते. कामाच्या ठिकाणी डोळ्यांवर ताण येऊ नये यासाठी कामाच्या स्वरूपानुसार योग्य प्रकाश योजना असावी. यामुळे आपल्या आरोग्यावर आणि कामाच्या उत्पादकतेवर मोठा परिणाम होऊ शकतो. या सर्व उपाययोजना करूनही जर आपल्याला मेंदू व मणक्याशी निगडीत काही तक्रार असेल तर एशियन नोबल हॉस्पिटल येथे संपर्क साधा.